नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. DK मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था तथा बुद्ध विहार समिती मुकुंदनगर जयंती उत्सव मंडळातर्फे मुकुंदनगर या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये सोलापूर लोकसभेचे भाजपचे उमेदवार श्री राम सातपुते यांना मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था तथा बुद्ध विहार समिती मुकुंदनगर जयंती उत्सव मंडळातर्फे जाहीर पाठिंबा देण्यात आला, असे संस्थेचे संस्थापक श्री दशरथजी कसबे, कार्याध्यक्ष गौतम कसबे यांनी जाहीर केले. या सामाजिक संस्था सामुदायिक विवाह सोहळा, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र चिकित्सा शिबिर असे अनेक शिबिरे घेण्यात येत असतात. तसेच विद्यार्थ्यांना शालेय पाठ्यपुस्तक वाटप करून तसेच गरीब विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्या मुलांचा सर्व शैक्षणिक खर्च ही सामाजिक संस्था करत असते. श्री विजयकुमार देशमुख आमदार व अनेक मान्यवर मंचावर उपस्थित होते. श्री राम सातपुते आपल्या भाषणामध्ये मतदारांना आवाहन केले की एक वेळेस मला मतदान करून मला निवडून द्यावे व सोलापूरमध्ये विकास करण्याची संधी मला द्यावी, असे म्हणाले. शेवटी कार्यक्रमाचे आभार श्री उत्तम कसबे यांनी केले.
बंधूंनो, जय भीम, जय भीम. मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि मोदीजींची निवडणूक आहे. ज्या मोदींनी रस्ते चांगले केले, या ठिकाणी श्रीमंतीचं लक्षण असणारा गॅस हा घराघरामध्ये मोदींनी दिला. ज्या मोदींनी या ठिकाणी 500 रुपयावरून आपल्या संजय गांधी निराधारचं मानधन हे 1,500 रुपये केलं. ज्या मोदींनी गोरगरिबांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी घराघरामध्ये बँक खाते उघडले, ज्या मोदींनी त्या ठिकाणी माता भगिनींसाठी वेगवेगळ्या योजना आणल्या, त्या मोदींची निवडणूक आहे. मोदींनी फक्त एवढं केलं का? तर नाही. मोदींनी पूर्वी जिथं आम्ही खासदार निवडून जातो आणि ज्या भागामध्ये ज्या ठिकाणी बसतो त्याला काँग्रेसच्या काळापासून संसद नाव होतं. नरेंद्र मोदींनी नवीन संसद बांधली आणि त्याचं नाव संविधान भवन ठेवलं. हे फक्त मोदीजींच्या काळामध्ये झालं. बाबासाहेब ज्या लंडनमध्ये शिकले, बॅरिस्टर झाले, बाबासाहेब ज्या घरामध्ये राहिले ते घर त्या ठिकाणी नरेंद्र मोदी सरकारने, भारताने घेतलं. हे भारतीय जनता पार्टी आणि मोदींच्या सरकारच्या काळामध्ये झालं. बाबासाहेबांच्या त्या ठिकाणी हिंदू मिलच्या जागेचा प्रश्न होता. अनेक भीमसैनिकांनी संघर्ष केला, रक्त सांडलं, हजारो भीमसैनिकांनी आंदोलन केले. महाराष्ट्रभरातील भीमसैनिक संघर्ष करत होते, परंतु काँग्रेसच्या काळामध्ये 2014 पूर्वी हिंदू मिलची जागा भेटली नाही.
या ठिकाणी नरेंद्र मोदी सरकार आलं आणि पूजनीय बाबासाहेबांचं भव्य स्मारक इंदू मिल जी मिल होती त्या मिलच्या जागेवर झालं पाहिजे, याच्यासाठी बाबासाहेबांनी इंदू मिलच्या जागेचाही प्रश्न सोडला आणि त्या ठिकाणी मोदीजीने इंदू मिलच्या जागेचाही प्रश्न सोडला आणि त्या ठिकाणी पूजनीय बाबासाहेबांचं भव्य स्मारक होतोय. बंधूंनो, या ठिकाणी समोरचा उमेदवार अतिशय चुकीच्या पद्धतीने प्रचार करतोय, पराभव जवळ दिसायला लागलाय, त्यामुळे त्या ठिकाणी अतिशय खालच्या स्तराचा प्रचार करतोय. काही वस्तीमध्ये जाऊन समोरचा उमेदवार म्हणतोय की संविधान बदलायचं. उमेदवाराला सांगतो की कुणाच्याही बापाची हिंमत नाहीये पूजनीय बाबासाहेबांचं संविधान बदलायचं. कुणाच्याही बापाची हिंमत नाहीये. या देशामध्ये समता, बंधुता सगळ्यांना, अडाणी अंबानी असो, टाटा असो किंवा आपला या ठिकाणी असणारा मुकुंदनगर मधला एखादा सामान्य नागरिक असो, या सगळ्यांना एका मताचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. मी आमदार आहे माळशिरस तालुक्यामध्ये, माझ्या आईवडिलांनी ऊस तोडलाय, अतिशय शेतकरी कुटुंबातला आहे, माझ्या वडिलांनी चपला शिवलेल्या अशा घरातून आलेलो मी कार्यकर्ता आहे. मी आमदार झालो फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे. आज मी खासदारकीचा उमेदवार जरी असलो तर त्या ठिकाणी बाबासाहेबांनी जे आरक्षण दिलं त्या आरक्षणामुळे या ठिकाणी मला खासदारकीचा उमेदवार होता आला. एका ऊसतोड कामगाराचा मुलगा माजी मुख्यमंत्र्याच्या राजकन्येला टक्कर देऊ शकतो, हे फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे. माझी तुम्हाला विनंती आहे, माझी या ठिकाणी उपस्थित सगळ्या माता भगिनींना, युवा कार्यकर्त्यांना विनंती आहे. मी विधानसभेमध्ये सुद्धा सांगितलं होतं दशरथ भाऊ, की मी विधानसभेत सांगितलं होतं की मला जितेंद्र आव्हाडांनी अतिशय हीन भाषेमध्ये हिनवलं. त्यावेळेस विधानसभेमध्ये सगळ्याच्या साक्षीने मालक त्यावेळेस होते, मी सगळ्यांच्या समोर सांगितलं, मी आमदार बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळे, बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणामुळे, मला आरक्षण बाबासाहेबांनी दिलंय, शरद पवारांनी दिलं नाही, हे ठणकावून सांगणारा महाराष्ट्रातला मी आमदार आहे. बंधूंनो, माझी तुम्हाला विनंती आहे, दशरथ भाऊ मालकांचं तुमच्यावर अतिशय प्रेम आहे, गौतम भाऊ असतील, तुम्ही असाल, या ठिकाणी घरातले सदस्य आहात, माझी विनंती आहे, मालकांचं जे प्रमाणे आपल्यावर प्रेम आहे, या ठिकाणी आपल्यासारख्या कार्यकर्त्याला वेळोवेळी ताकद देण्याचं आपले अजित भाऊ असतील, सगळ्यांना ताकद देण्याचं काम मालक करत असतात. माझी तुम्हाला विनंती आहे, या ठिकाणी राम सातपुतेला मतदान म्हणजे मालकांना मतदान आहे. शहर उत्तर हा बालेकिल्ला आहे, मालकांनी या भागातल्या छोट्या छोट्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम केलं. या ठिकाणी आपल्या सगळ्या वार्डामध्ये, सगळ्या वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याची कामं असतील, अंडरग्राऊंड ड्रेनेजची कामं असतील, हे सगळी कामं या ठिकाणी मालकांनी तुमच्या माध्यमातून या भागामध्ये केले. त्यामुळे आता मालकांना देण्याची गरज आहे. अजित भाऊ, तुम्ही सगळ्यांनी झोकून देऊन काम करावं अशी माझी विनंती आहे. आणि दशरथ भाऊ, तुम्ही जे सांगितलं की आमच्या माता भगिनींना या ठिकाणी काम भेटलं पाहिजे. सुशील कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, ते आमदार झाले, खासदार झाले, वेगवेगळी पदं भूषवली, गृहमंत्री झाले, एक उद्योग आणू शकले नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, एका ऊसतोड कामगाराच्या मुलाला एक संधी द्या. या सोलापूर शहरामध्ये IT park आणतो. या सोलापूर शहरामध्ये महिलांच्या हाताला चांगला रोजगार भेटला पाहिजे. ते 8 तास 10 तास जे काम करतात त्याचा मोबदला चांगला भेटला पाहिजे. यासाठी वेगवेगळ्या कंपन्या या भागामध्ये आणतो. मी इंजिनियर आहे, सामान्य परिवारातून आलो आहे. या ठिकाणी बाबासाहेबांनी जे आरक्षण दिलं त्यामुळे माझं शिक्षण होऊ शकलं. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा. या सोलापूरला या ठिकाणी अनेक जण म्हणतात, सुशील कुमार शिंदे साहेब बोलताना म्हणतात हे कामगाराचं शहर, कामगाराचं शहर. इथल्या मिल बंद पडल्या, इथली गिरजी मिल असेल कुणी बंद पाडली इथल्या जनतेला माहिती आहे, इथली लक्ष्मी मिल कुणी बंद पाडली इथल्या जनतेला माहिती आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, जरी कामगाराचं शहर असलं तर मला हे सोलापूर IT कंपनीचं शहर करायचं आहे. मला या सोलापूरला त्या ठिकाणी जो बेरोजगारीचा कलंक लागला आहे, हुतात्मा एक्सप्रेस जी भरून जाते, ते मला तो कलंक पुसायचा आहे. या सोलापूरला मला उद्योगाचं एक शहर बनायचं आहे. या सोलापूरच्या विमानतळाच्या माध्यमातून इथं रोजगार आला पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे. तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी बाबासाहेबांच्या चरणी वंदन करून सांगतो, मला 5 वर्ष आपण संधी द्या, या सोलापूरला 25 वर्ष पुढे घेऊन जाऊ शकतो, इतका मला त्या ठिकाणी आत्मविश्वास आहे. आम्हा सगळ्यांना बोलवलं. दशरथ भाऊ मालक येताना गाडीत सांगत होते, दशरथ भाऊ आणि ही सगळी गौतम भाऊ मंडळी, अजित भाऊ कामाला लागले की झोकून देऊन लागतात, घर टू घर प्रचार करतात, एकही मत इकडे तिकडे जात नाही. मालकांना पुन्हा एकदा दाखवून देण्याची गरज आहे आपल्या सगळ्यांना. या ठिकाणी आपण जे काम करताय ते काम इथल्या जनतेसाठी जे मालकांनी काम केलंय ते काम आणि त्याचा परतावा करण्याची हे वेळ आहे. आपण सगळ्यांनी 100% मतदान कसं कमळ चिन्हाला होईल याच्यासाठी प्रयत्न करावं. येत्या 7 तारखेला आपण सगळ्यांनी कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला आशीर्वाद द्यावे एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.
Maharashtra Police News 24साठी कार्यकारी संपादक संजय कुमार मुरुमकर. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.